माझ्या पतीच्या मृत्यूनंतर माझी मुलं आणि सुना मला विचारतच नव्हते. त्यांनी मला सांभाळण्यासाठी स्पष्टपणे नकार दिला. परंतु माझ्या नवऱ्याने माझ्या भविष्यासाठी अशी काय सोय करून ठेवली होती की ते पाहून मुलं तर. मुलांनी आणि सुनांनी पूर्णपणे एकटे पाडल्यानंतर मला माझ्या पतीची म्हणजेच अशोकरावांची खूपच आठवण येऊ लागली. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. म्हणून मी अशोकरावांचं कपाट उघडून त्यातील एक एक वस्तू खूप प्रेमाने न्याहाळत होते. तेव्हा त्यांच्या लॉकरमध्ये मला एक फाईल दिसली. त्या फाईलमधले पेपर बघून मी जाग्यावरच बेशुद्ध झाले. मी रुक्मिणी. आज अशोकरावांना जाऊन दोन वर्ष पूर्ण झाली होती. मी अंथरुणात बसून त्यांच्या फोटोकडे बघून रडत होते. मला त्यांची खूप आठवण येत होती. आजच्या दिवशीच माझा संसार उद्ध्वस्त झाला होता. अशोकराव होते तोपर्यंत सर्व काही ठीक होते. त्या दिवशी अशोकराव नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठून बागेतून चालून आले. मी त्यांच्यासाठी चहा बनवला. त्यांनी चहा घेतला आणि त्यांच्या छातीत खूप दुखू लागलं. काही बोलायची संधी देखील मिळाली नाही. अवघ्या दहा मिनिटात सगळं काही संपलं होतं. माझा संसार उद्ध्वस्त झाला. त्यांची मान एका साईडला पडली. आम्ही सर्वांनी घाईघाईने त्यांना डॉक्टरकडे नेले. डॉक्टरांनी त्यांना तपासले आणि डॉक्टर म्हणाले, ते आता या जगात राहिलेले नाही. तुम्ही त्यांना घरी घेऊन जा. त्यानंतर आम्ही त्यांना घरी आणलं. आता आता तर माझ्यावर दुःखाचा डोंगरच कोसळला होता. माझे मन जणू माझे जणू भानच हरपून गेले होते. अचानक हे काय झालं होतं? माझं म माझं मन जाग्यावरच नव्हतं. माझ्या पायाखालची जमीन सरकली. मला धड चालताही येत नव्हतं. मी अडखळत अडखळत चालत होते. दोघेजण मला धरून चालले होते. अवघ्या दहा मिनिटात होत्याचे नव्हते झाले होते. हा माझ्यासाठी खूप मोठा धक्का होता. अशोकराव गेल्यानंतर मला जगणं कठीण झालं होतं. माझं कशातही लक्ष लागत नव्हतं. मला त्यांच्याशिवाय जगावं लागेल हा विचार मी स्वप्नात देखील केलेला नव्हता. मी त्यांचा विचार करत आणि त्यांच्या आठवणींमध्ये तासनतास एका जागेवर बसत होते. अशोकराव असताना मला कसलंही टेन्शन नसायचं. सगळं काही ते सांभाळत होते. त्यांचा खूप मोठा आधार होता मला. त्यांच्याशिवाय आयुष्यात खूप एकटं वाटत होतं. अशोकरावांशिवाय आयुष्य वेदनादायी असेल याची साधी कल्पना देखील मी केली नव्हती. माझ्या डोक्यात अनेक विचारांनी थैमान घातले होते. तेवढ्यात माझी मोठी सूनबाई रूममध्ये आली व जेवणाचं ताट माझ्यासमोर ठेवून काहीही न बोलता निघून गेली. रोज सकाळी मोठी सूनबाई व संध्याकाळी धाकटी सूनबाई जेवणाचे ताट माझ्यासमोर देत होती.
अशोकरावांच्या मृत्यूनंतर माझ्या मुलांनी माझ्या देखील वाटण्या केल्या होत्या. अशोकराव होते तोपर्यंत सर्व काही त्यांच्याच हातात होतं. वडील होते तोपर्यंत घरात सगळे अगदी खेळीमेळीच्या वातावरणात राहत होते. सगळ्यांची जेवणंही सोबतच असायची. सगळे एकसाथ जेवायला बसायचे. कुणालाही कुठल्याही गोष्टीची कधीही कमी नसायची. आज त्यांना जाऊन दोनच वर्ष झाली होती, पण दोन्ही मुलं आणि दोन्ही सुना फक्त दोन वेळचे जेवण समोर आणून ठेवत होत्या. इतर वेळी त्यांनी घरात खाण्यासाठी एखादी गोष्ट आणली तर त्यांनी कधीच त्यातला घास आईला दिला नव्हता. मला नेहमी वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचे बॉक्स मोकळे कचरापेटीत दिसायचे, पण त्यातला घास कधीच माझ्या वाट्याला आला नव्हता. दोन्ही सुना फक्त ताट ठेवण्यापुरत्याच रूममध्ये यायच्या. त्या माझ्यासोबत काहीही बोलत नसत. दिवसभर मी अशीच एकटी राहत होते. पूर्ण दिवस एकटीच बसून कसा कसाबसा तरी घालवत होते. माझी दोन्ही मुलंही कधी आई काय करते म्हणून डोकावतही नव्हती माझ्या रूममध्ये. घरातील या सर्व वातावरणामुळे मी अशोकरावांच्या दुःखातून बाहेर पडू शकले नव्हते. मी माझा सगळा वेळ त्यांच्या आठवणीतच घालवत होते. आज त्यांना जाऊन दोन वर्ष पूर्ण झाली. दोन वर्षापूर्वीचा दिवस माझ्या नजरेसमोर उभा राहत होता आणि मला खूप भरून येत होतं. म्हणून मी अशोकरावांच्या कपाटाजवळ जाऊन बसले आणि त्यांच्या कपाटातून एक एक वस्तू काढून ती माझ्या डोळ्याने निहाळत ती हृदयाला कवटाळून मी रडत होते. त्या कपाटामध्ये अशोकरावांची एक महत्त्वाची फाईल होती. अशोकरावांनी याआधी मला कधीही ती फाईल बघू दिली नव्हती. ते नेहमी ती फाईल माझ्यापासून लपवूनच कपाटामध्ये ठेवत असायचे. परंतु आज जेव्हा कपाटात मला ती फाईल दिसली त्यावेळी मला खूप रडू आलं, कारण आज ती फाईल बघू नको म्हणणारं कोणीही राहिलेलं नव्हतं. आज ती फाईल बघताना माझ्या डोळ्यातले पाणी थांबता थांबत नव्हते. मी त्या फाईलचे एक एक पान उचलू लागले आणि त्यामध्ये मला एक लिफाफा दिसला. मी तो लिफाफा उघडला. त्यामध्ये एक पत्र आणि काही कागदपत्रे होते. ते सर्व पाहून मला खूप मोठा धक्काच बसला. मी खूप उत्सुकतेने ते पत्र काढलं आणि त्या पत्रात अशोकरावांनी लिहिलं होतं, प्रिय रुक्मिणी, जर तू हे पत्र वाचत असशील तर त्याचा अर्थ असा की मी या जगात नाही. हे पत्र नक्कीच एक कागदाचा तुकडा आहे, पण त्यामध्ये आपल्या दोघांच्या आयुष्यातले सुंदर क्षण आहेत. त्याचे वर्णन चार शब्दांमध्ये करता येणार नाही.
हा कागदाचा तुकडा माझ्या हृदयाचा आरसा आहे. त्यामुळे तूही हे वाच, तुला आपल्या आयुष्यातील सोनेरी क्षण पाहायला मिळतील. त्यानंतर पुढे अशोकराव लिहितात की रुक्मिणी, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. आयुष्याच्या या प्रवासात तू मला खूप साथ दिली, मला खूप प्रेम दिलं, माझं घर सांभाळलं, आपल्या मुलांची काळजी घेतली, माझ्या प्रत्येक सुखदुःखात तू माझी साथ दिली खंबीरपणे. त्यामुळे मी तुझा सदैव ऋणी आहे. तू मला अडचणीच्या काळात मदत केली. तू कधी मला कोणत्याही प्रकारचा त्रास दिला नाही की कधी कोणत्या बाबतीत माझ्यासोबत कटकटही केली नाही आणि नेहमीच माझी आज्ञा पाळली आणि एक चांगली पत्नी, चांगली सून आणि एक चांगली आई या तिन्ही भूमिका तू खूप छानपणे सांभाळल्या आणि निभावल्यासुद्धा. एवढेच काय तर तू माझ्या आईवडिलांचीही खूप छान काळजी घेतली, त्यांची खूप सेवा केली आणि आपल्या मुलांवरही तू खूप छान संस्कार केले. तू माझ्यासाठी व आपल्या मुलांसाठी शेवटपर्यंत स्वतःचं जीवन समर्पितच करत राहिलीस. माझं सर्वस्व जरी मी तुला दिलं तरी मी तुझे ऋण कधीच फेडू शकणार नाही. एक पत्नी म्हणून तू मला प्रत्येक गोष्टीत सावरलं, भक्कम आधार दिला. म्हणून निघताना मी माझ्या हृदयाचा एक तुकडा या पत्राच्या रूपात तुला देत आहे. रुक्मिणी, आजच्या काळात मुलांकडून आशा आशा ठेवणे, अपेक्षा ठेवणे म्हणजे आपली फसवणूक केल्यासारखे आहे. रुक्मिणी, मी जर जगलो तर हे सर्व काही बघेल, पण जर मी तुझ्या अगोदर हे जग सोडून गेलो तर आपली मुलं तुझी काळजी घेतीलच, पण जर तसं झालं नाही तर? म्हणून रुक्मिणी, मी मुलांना काहीही सांगितलं नाही आणि आपली गावाकडे एक जमीन होती, ती आपल्या मुलांना माहीत नव्हती. मी ती विकून शहरामध्ये एक प्लॉट घेतला आहे आणि तो प्लॉट तुझ्या नावाने केला आहे आणि या फाईलमध्ये त्याची सर्व कागदपत्रे ठेवली आहेत. आणि रुक्मिणी, एक गोष्ट लक्षात ठेव, मुलांना याबाबत आता काहीही सांगू नको. आपली मुलं जर तुझी काळजी घेत असतील तर हा प्लॉट त्यांना देऊन टाक आणि ते जर तुझी काळजी घेत नसतील तर तो विकून येणाऱ्या पैशातून तू तुझी काळजी घे, स्वतः घे. रुक्मिणी, आजपर्यंत माझ्या मागे जशी खंबीरपणे उभी होतीस ना, तशीच माझ्यानंतरही खंबीरपणे उभी राहा आणि स्वतःची काळजी स्वतःच घे आणि तुझ्या सर्व गरजा या पैशातून पूर्ण कर. नेहमी आनंदी राहा. मी कायम तुझ्या बरोबरच आहे.
मी आत्ता या जगात नसलो तरीही सदैव मी तुझ्या बरोबर आहे. स्वतःला कधीही कमकुवत समजू नकोस आणि आयुष्य जगण्याचा नवीन मार्ग शोध. तू फक्त धीर धर, तू सर्व काही करू शकतेस. रुक्मिणी, हे पत्र वाचताना तू रडत आहेस मला माहिती आहे, परंतु तुझ्या अश्रूंना थांबव आणि माझे हे जग सोडून जाण्याने तुझ्या आयुष्यातील गेलेले ध्येय परत आण आणि तुझे जीवन योग्य मार्गाने जग. तरच माझ्या या आत्म्याला शांती मिळेल आणि मी सदैव तुझ्यासोबतच असेल. अशोकरावांचे हे पत्र वाचून मी ते छातीशी घट्ट धरलं आणि मला अश्रू अनावर झाले. जोपर्यंत तुम्ही या जगात होता तोपर्यंत तुम्ही माझी खूप काळजी घेतली आणि आता तुम्ही या जगात नाही तरी देखील तुम्हाला माझी किती काळजी आहे. तुम्ही माझ्या उरलेल्या पूर्ण आयुष्याची सोय करून ठेवली. अशोकरावांचे पत्र वाचल्यानंतर मी खूप रडले. नंतर मी अश्रू पुसून स्वतःला सावरलं. त्यानंतर मी यांच्या जवळच्या मित्राकडे गेले. तो वकील होता. अशोकराव प्रत्येक गोष्ट त्यांच्या मित्राला सांगत होते, म्हणून ही गोष्टही त्याला माहिती असेल म्हणून मी अगोदर त्यांचा सल्ला घेण्यासाठी त्यांच्याकडे गेले. त्यांनी त्यांच्या वकिली बुद्धीने मला एक सल्ला दिला. वहिनी, एक गोष्ट नीट ध्यानात घ्या. हे सर्व पेपर्स बरोबर आहे. आपण अगोदर तो प्लॉट बघून येऊ. त्यानंतर त्यांनी मला प्लॉट बघण्यासाठी त्या जागेवर घेऊन गेले. आम्ही दोघांनीही प्लॉट बघितल्यानंतर त्यांनी मला एक सल्ला दिला. हा पूर्ण प्लॉट विकण्यापेक्षा त्यातला छोटा भाग विकून जे पैसे येतील त्यातून आपण येथे खाली काही गाळे आणि वरती तुमच्या राहण्याकरता घर बांधू, म्हणजे तुम्हाला दुकानाचे भाडेही चालू होईल आणि तुमची राहण्याची उत्तम सोयही होईल आणि राहिलेला अर्धा प्लॉट तुमची स्थावर इस्टेट म्हणून तसाच राहील. त्यांचं सर्व म्हणणं मला पटलं. मी घरी आले. घरी आल्यानंतर मी दोन्ही मुलांना बोलावून घेतलं आणि म्हणाले, बाळांनो, मी एक निर्णय घेतला आहे आणि तोच तुम्हा सर्वांना सांगायचा आहे. दोन वेळचं जेवण म्हणजे सर्व काही नाही. मला माझ्या गोळ्या औषधांसाठी काही पैशांची गरज पडते आणि अजूनही माझे थोडेफार खर्च असतात. तुम्ही दोघेही मला खर्च करण्यासाठी थोडे थोडे पैसे महिन्याला देत जा. हे ऐकून तेव्हा दोन्ही मुलं म्हणाली, आई, या वयात तुला कसला आलाय खर्च गं? तुला दोन वेळचे जेवण मिळतंय ना आरामात. म्हातारपणामध्ये दोन घास पोटाला खाऊन घरात शांत पडून राहणार यामध्येच शहाणपणा आहे. त्यासाठी तुला कशाला पैसा हवाय? आणि म्हातारपणात छोटे मोठे दुखणे चालूच असतात. त्यासाठी औषधं गोळा औषधं गोळ्या खाण्याची काहीच गरज नाही. ते म्हातारपणाचे दुखणे आहे, ते आपोआपच ठीक होईल.
एवढं बोलून दोन्ही मुलं आणि सुना त्यांच्या रूममध्ये निघून गेले. दोन्ही मुलं एक रुपयाही मला द्यायला तयार झाले नाही. मग मी मुलांना म्हणाले, मला घरात बसून वेळ जात नाही आणि तुम्हालाही माझ्याजवळ येऊन बसायला कधीही वेळ मिळत नाही. मला एका ठिकाणी बाळ सांभाळण्यासाठी बोलावले आहे. ते दोघे नवरा बायको ऑफिसला जातात आणि त्यांचा छोटासा मुलगा आहे. उद्यापासून मी त्याला सांभाळायला त्यांच्या घरी जाणार आहे. सकाळी गेले की संध्याकाळी पुन्हा घरी येत जाईल. तिथे माझं मनही रमेल आणि माझा वेळही जाईल आणि त्यातून मिळालेले पैसे मला स्वतःसाठी खर्च देखील करता येतील. त्यावर माझी मुलं म्हणाली, तुला जमत असेल तर तू जाऊ शकतेस, आमचं काहीही म्हणणं नाही. आणि मी दुसऱ्या दिवशी सकाळी घरातून बाहेर पडले व डायरेक्ट जाऊन वकील साहेबांना भेटले. तेव्हा त्यांनी घराचे काम सुरूच केले होते. त्याच त्याच कामावर देखरेख करण्यासाठी मी रोज सकाळी घरातून बाहेर पडत होते आणि सहा महिन्यातच घराचे काम पूर्णही झाले. मी एक दिवस दोन्ही मुलं व दोन्ही सुनांना माझ्याबरोबर घेऊन आले. त्यांना प्लॉटवर आणल्यानंतर मुलांनी मला विचारलं, आई हे घर कुणाचे आहे? तेव्हा मी सांगितलं, बाळा, हे घर माझंच आहे. तुझ्या वडिलांनी माझी म्हातारपणाची केलेली सोय आहे. मी तुमच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला होता, पण कदाचित तुमच्या बाबांना तुमच्यावर विश्वास नसेल म्हणून त्यांना खात्री नव्हती त्यांच्या मागे तुम्ही मला व्यवस्थित सांभाळू शकता की नाही, म्हणून त्यांनी माझ्या आयुष्याची सोय करून ठेवली. अरे बाळांनो, मला पैशांची गरज नव्हती. सहानुभूतीची, प्रेमाची आणि आपुलकीचीच गरज होती. मी तुमच्याकडे चार पैशांची मागणी केली तर तू हजार कारणे देऊन मोकळा झालास. आज तुझ्यावरची जबाबदारी आहे मुलांची, घर सांभाळण्याची, ती जबाबदारी एकेकाळी आमच्या अंगावर पण होती, म्हणून आम्ही आमची जबाबदारी कधीही नाकारली नाही. आम्ही आमच्या म्हाताऱ्या झालेल्या सासू सासऱ्यांना कधीही वाऱ्यावर सोडलं नाही. तू लहान होतास, तुला सर्व काही आठवत असेल. तुझ्या आजी आजोबांचं म्हातारपण कसं गेलं, तुझ्या बाबांनी व मी त्यांची म्हातारपणी कशी काळजी घेतली. तुझ्यासारख्या स्वतःच्या गरजांना प्राधान्य देऊन त्यांना किड्यामुंग्यांसारखं रगडलं नाही. अरे बाळा, आईवडील म्हणजे किडामुंगी नाही. आपल्याला नकोशी झाले तर ते रगडून टाकता येत नाही. हा प्लॉट बाबांनी माझ्या म्हातारपणासाठी घेऊन ठेवला होता.
मी कुठे बाळ सांभाळायला जात नव्हते, ते सर्व मी तुम्हाला खोटं सांगितलं. मी याच कामावर देखरेख ठेवण्यासाठी रोज इथेच येत होते. बाळांनो, आजपासून मी तुम्हाला काहीही त्रास देणार नाही. माझं सर्व बोलणं ऐकून व इतक्या मेन पॉईंटवर इतकं मोठं घर आणि प्लॉट बघून मुलांचे चेहरे बघण्यासारखेच झाले. आता मुलं मला गुंडाळण्याचा प्रयत्न करू लागले, परंतु मी त्यांना अजिबात थारा दिला नाही. दोन्ही मुलांनी माझे पाय धरून माफी मागितली. आई, आम्ही चुकलो. आम्ही आमच्या जीवनात इतके व्यस्त झालो होतो की आमची आई एकटी आहे याची आम्हाला जाणीवसुद्धा झाली नाही. आई, आम्ही खरंच चुकलो. आमच्या चुकीची एवढी मोठी शिक्षा आम्हाला देऊ नको. प्लीज आई, तू एकटी राहू नकोस. तू आम्हाला सोडून कुठेही जाणार नाहीस. तेव्हा मी माझ्या मुलांना समज दिली, अरे बाळांनो, दोन वर्ष जेवण फक्त तुमच्या बायका मला आणून देत होत्या. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ घरात आणून खात होते, पण त्यामधला एक घास कधी आपल्या आईला द्यावं असं तुम्हाला वाटलं देखील नाही. माझ्या सुनांचं तर सोडाच, त्या परक्याच आहेत, परंतु मुलं तर माझीच होती. परंतु तुम्हाला दोन मिनिटही आपल्या आईजवळ बसावं असं देखील कधीच वाटलं नाही. आपल्या आईचा एकटेपणा कधीच तुम्हाला जाणवलाही नाही का रे? आता मी पुन्हा तुमच्याबरोबर कधीही येणार नाही. आता मी इथेच राहणार आहे कायमस्वरूपी. आणि माझ्या या घरात ज्यांना मुलं असून नसल्यासारखे आहेत असे किती काही आईबाप इथे आहेत, मी त्यांना घेऊन इथे राहणार आहे. आम्हीच एकमेकांचे सोबती बनून एकमेकांना आधार देऊ. मी तुम्हाला माफ केले. माझी तुमच्याविषयी कोणतीही तक्रार नाही. तुम्ही जिथे राहाल तिथे सुखी राहा आणि आनंदी राहा. मित्रांनो, आयुष्यभर जबाबदारीचे ओझे पेलल्यानंतर म्हाताऱ्या झालेल्या आईवडिलांना दुसरं काहीही नको असतं. त्यांना फक्त तुमचं प्रेम, तुमची साथ आणि आपुलकी या सगळ्या गोष्टींची गरज असते. म्हणूनच म्हातारपणात आपल्या आईवडिलांना कधीही एकटे सोडू नका. जोपर्यंत ते या जगात आहे शेवटपर्यंत त्यांचा प्रेमाने, आनंदाने सांभाळ करा. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.